नमस्कार, शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनानं मध्यंतरी जी आर काढला होता की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये अनिवार्य करण्यात आलेला आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणी करणं शेतकऱ्यांना खूप महत्त्वाचं आहे. आता प्रत्येक शासकीय योजनासाठी म्हणजे कृषी विभागाच्या योजनेसाठी ॲग्रीस्टॅक I D हा महत्त्वाचा आहे. Agristak Yojana म्हणजे काय? ॲग्रीस्टॅक म्हणजे एक युनिक I D आहे. जसं आधार कार्ड आहे तसंच हे फार्मर I D असेल आणि या फार्मर I डीच्या आधारे तुम्हाला पीक विमा, अनुदान, अतिवृष्टी, गारपीट, इतर पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना, इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत थेट मिळणार आहे. तर विविध राज्यामध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे विविध जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवा, जेणेकरून या योजनेपासून आपल्याला वंचित राहता येणार नाही. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सर्वप्रथम तुम्ही सी एस सी सेंटरला जाऊन त्या ठिकाणी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवू शकता, फार्मर I D मिळवू शकता किंवा स्वतः तुम्ही ॲग्रीस्टॅकच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आधारच्या बेसिकवरती आणि जी काही इन्फॉर्मेशन मागितलेली आहे, सातबारा, आधार कार्ड व इतर काही कागद, ते तुम्ही सबमिट करून ऑनलाईन फॉर्म भरून या ठिकाणी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करून फार्मर I D मिळवू शकता. फार्मर I D काढणं हे खूप गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये जे शेतकरी सहभागी होणार नाहीत त्यांना या कृषी विभागाच्या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे आणि ॲग्रीस्टॅक योजनेमुळं त्यांना लाभ मिळण्यास सुलभता येईल आणि योग्य त्या शेतकऱ्यांपर्यंत कृषी विभागाच्या योजनेचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. या प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.